अकोल्याच्या खदान पोलीस ठाण्यातील हद्दीत अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून मारहाण करून शोषण केल्याची घटना समोर आली आहे. या दरम्यान एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात viral होतोय. यावर आता मुलीच्या आई वडिलांनी आणि सामाजिक कार्यकर्ते सनी जंजाळ यांच्या मदतीने खदान पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. पुढील कारवाई करणे सुरू आहे. या दरम्यान अल्पसंख्याक समाजाच्या मुलाने त्याच्या मित्राच्या मदतीने यापूर्वी मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून अत्याचारही केला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यानंतर पीडित मुलीचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढून इंस्टाग्रामवर viral केले आहे. यावर पुढील तपास खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत असून वैद्यकीय अहवालानंतर नेमका मुलीवर अत्याचार झाला की काही हे निष्पन्न होणार आहे. मुलगी अल्पवयीन असून तिच्या आईवडिलांनी पॉस्कोसह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाईचीही मागणी तक्रारीतून केली आहे.
नहीं नहीं.
क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया?
पण सांगायचं.
क्या हो, तो क्या हो गया? जो होने वाला नहीं.
मेरा दोस्त है.
हाँ.
मेरा दोस्त है.
क्या है ये? हाँ? है क्या? है क्या ये?
मग तुम्ही बोलत होते ना साक्षी सांगा.
किसके साथ?
साक्षी सांगा बोलले ना तुम्ही. मी रोज असते मेसेज चालू होते माहिती का तुमचे?
हाँ.
मी सामाजिक कार्यकर्ता सनी जंजाळ. मला काल रात्री एक महिलाचा फोन आला रात्री 10 वाजता की भाऊ म्हणे, मला असं असं हे की माझ्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, तुम्ही लवकर घरी या. मी ताबडतोब तिच्या काही वेळ न हे करता तिच्या घरी पोहोचलो आणि आई मुलीनं आणि तिच्या आईने मला पूर्ण आपबीती सांगितली की माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या मुलांना माझ्या मुलीवर अत्याचार केलेला आहे आणि खूप वेळा शोषण पण केलेलं आहे, तर माझ्यासोबत मला तुम्ही मदत करा. मी तिला काही वेळ न हे करता खदान पोलीस स्टेशनला आणलं आणि आईने, तिच्या आईने आणि मी त्यांना रिपोर्ट दिला मुलीने तर्फे आणि अल्पसंख्याक समाजाच्या मुलावर कारवाई होत आहे आणि मेडिकल करणं झालेलं आहे तिचं. आणि हे जे अल्पसंख्याक समाजातील लोक आहे हे तेच कामं करत आहेत, त्यामुळे आपल्या मुलीवर पालकांनी लक्ष ठेवावे ते मी सर्वांना आवाहन करतो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.